या ठिकाणी विद्यमान तालुका प्रमुख तालुका अध्यक्ष संतोष बनमरे यांनी देखील इच्छा प्रकट केली आहे. इच्छा तसे बॅनर पण पडलेत आणि त्यांनी जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर हे सगळं तुम्ही कसं बघता?
बघा, ही लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये कोणी उभा राहू शकतो. आता पक्षाकडे जर पक्षाने उद्या संतोष बैलमारे हे तालुका अध्यक्ष आहेत, तिथे सरपंच आहेत, आज त्यांच्याकडे दोन दोन पदं आहेत, तरी सुद्धा जर उद्या पक्षाने त्याचा जर उमेदवारी दिली तर मी त्यांचं जरूर काम करणार. जेव्हा मी पहिली निवडणूक माझ्या पत्नीला उभी केली तेव्हा जी निवडणूक लढवली तेव्हा वडवल गावामध्ये मी पहिल्यांदा गेलो, आसरेवाडी गावामध्ये पहिल्यांदा गेलो. ही गावं सुद्धा मला माहिती नव्हती आणि तरी सुद्धा त्या लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं. आणि आता तर पाच वर्ष, त्याच्यानंतर दोन वर्ष मी सातत्य त्या लोकांच्या संपर्कात आहे, त्याच्यामुळे मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक मला सोपी जाणार आहे. उरणचे आमदार महेश शेठ बालदी यांच्याबरोबर आमचे खूप घनिष्ठ संबंध आहेत आणि जरी भाजप आणि राष्ट्रवादी युती झाली नाही तरी मैत्री म्हणून ज्या पद्धतीने आम्ही सतत दोन वेळा बालदी साहेबांचा निस्वार्थीपणे जो काम केला आहे त्याची पोचपावती सर्व जनतेला माहिती आहे आणि ती त्यांना पण माहिती आहे. त्याच्यामुळं मला तर असं वाटत नाही की स्वतः सुरेश पाटील जर उमेदवार असतील तर बालदी साहेब इथे उमेदवार देणार नाहीत. सर्वात महत्त्वाचं सावरोली मध्य जिल्हा परिषद वार्डमध्ये रोजगार सर्वात जास्त इंडस्ट्री असल्यामुळे जास्तीत जास्त मुलाला, शिकलेल्या मुलांना रोजगार द्यावं, रोजगार मिळावं, आतापर्यंत तीच कामं करते आणि सर्वात जास्तीत जास्त शिकलेल्या मुलांना रोजगार मिळणे यासाठी प्रयत्न करणार आहे. सावरोली जिल्हा परिषद वार्डमध्ये सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे. त्या अगोदर माझी पत्नी सौ पद्मा सुरेश पाटील या निवडून आलेल्या होत्या. आता जी निवडणूक होणार आहे सर्वसाधारण असल्यामुळे जो पक्ष निर्णय घेईल तो मला मान्य असेल. रनिंग शीट असल्यामुळे इच्छुक राहणारच, उमेदवारी द्यायचं नाही द्यायचं हे पक्षश्रेष्ठी ठरले. ज्या पद्धतीने सौ पद्मा सुरेश पाटील या जिल्हा परिषद सदस्य असताना गावोगावी जाऊन जे विकास कामं केलेले आहेत त्या विकास कामाचा अजेंडा घेऊनच आम्ही जनतेसमोर जाऊन ही निवडणूक लढणार आहोत. मागच्यापेक्षा ही निवडणूक खूप सोपी आहे. त्याला कारण असं की मागच्या वेळेस शिवसेना हा एक पक्ष होता, आता त्या पक्षामध्ये दोन गट झालेले आहेत, त्याच्यामुळे आणि दुसरीकडे भाजपा हा पक्ष राष्ट्रवादीच्या बरोबर असल्या कारणाने ही निवडणूक राष्ट्रवादीला खूप सोपी जाणार आहे. हो, जसं आरक्षण पडल्यानंतर जी फॉर्मॅलिटी असते, कोण कोण इच्छुक आहेत, त्यामध्ये तर नाव दिलेलंच आहे. जिल्हा अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्याकडे नाव दिलेलं आहे.
कार्यकर्त्यांची काय भावना वाटते यावेळी तुम्हीच उमेदवार असावा?
कार्यकर्त्यांची भावना एकच आहे की सुरेश पाटील यांना संधी मिळावी.
तुम्हाला
आणि राहिला विषय तिकडे आणि इकडे, ही पंचायत समिती सतरा बूथची आहे, ती सोळा बूथची आहे आणि इकडे पण जातो, तिकडे पण जातो, असं काही नाही.
खालच्या भागातलं वातावरण कसं राहील उद्याच्या काळात? तुम्हीच निवडणुकीला उमेदवार असणार, जवळजवळ फायनल निश्चित आहे. खालच्या लोकांचा म्हणजे खालच्या पंचायत समितीचा सपोर्ट कसा तुम्हाला मिळेल? कशा प्रकारे तुमची इथली गाडी बरोबर वरती येईल?
इकडून खूप सहकार्य आणि सपोर्ट इकडचे लोक करतील, कारण ह्या लोकांची माझं जाणं येणं तर खूप चांगल्या पद्धतीने रिलेशन जोडलेले आहेत, संपर्क चांगले आहे, सुखादुखामध्ये जास्त वेळ त्या लोकांच्या बरोबर जात असतो. त्याच्यामुळं इथून खूप जास्तीत जास्त मतांनी मताचा लीड मला भेटेल. आमचे जिल्हाध्यक्ष सुधाभाऊ घारे यांना सांगितलेलं आहे की राष्ट्रवादीनी भाजप हे जर युती झाली तर आपल्याला ही निवडणूक एकदम सोपी जाईल. शंभर टक्के जी कामं केल्यात त्या विकास कामाच्या जीवावरच ही निवडणूक जिंकू. मागच्यापेक्षा पण डबल ताफा असेल आणि जास्तीत जास्त लोक प्रचाराला येतील.